माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का?
की सव्वीस मे रोजी आम्ही कुठल्याही परिस्थितीत विमानसेवा सुरू करू, परंतु या सरकारने कायम वारंवार सोलापूरकरांच्या भावनेशी खेळण्याचं काम केलंय. या ठिकाणी पालकमंत्री असेल, सत्ताधारी पक्ष असेल, या सर्वांनी कायम तारीख पे तारीख, तारीख पे तारीख दिलेत, पण निदान त्यांचं नाही तर आमच्या मनाचं समाधान म्हणून या ठिकाणी एक विडंबनात्मक उद्घाटन आम्ही चेतन बंधुरांना विनंती करतो की ते हवेत विमान सोडावं आणि या ठिकाणी निदान याचं उद्घाटन करावं. सोडा भाऊ.
आवाज कुणाचा? सांग सांग भोलेनाथ विमान सेवा सुरू होईल का? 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 सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू करा, सुरू झालीच पाहिजे. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे. विमान सेवा सुरू झालीच पाहिजे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.